शेतकऱ्यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस आहे. शेतकऱ्यांनी पुकारलेल्या या संपात आता आणखी एक नवा ट्विस्ट आला आणि हे ट्विस्ट आहे anna hazare नावाचं. अण्णांनी शेतकरी संपाला पाठिंबा दिलाय, पण सोबतच शेतकऱ्यांच्या बाजूने सरकारसोबत चर्चेला तयारी असल्याचं सुद्धा म्हटलंय. पण अण्णांची भूमिका जी आहे त्यावर आता साशंकता व्यक्त केली जाते, कारण सोशल मीडियावर अण्णा देवेंद्र सरकारचे एजंट असल्याचा आरोपही केला जातोय. तर दुसरीकडे किसान क्रांतीचे नेते जयाजीराव सूर्यवंशी यांनी अण्णांच्या पाठिंब्याचं स्वागतच केलंय, पण अण्णांनी आधी कर्जमुक्ती मिळवून द्यावी आणि नंतरच बोलावं असं म्हटलंय. तर त्यामुळे आता सध्या तरी संपावर असलेले शेतकरी कुणाचीही मध्यस्थी स्वीकारण्याच्या तयारीत नसल्याचं दिसतंय. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी महेंद्र मोरे आपल्यासोबत आहेत, त्याचबरोबर हरीश दिमोटे सुद्धा आहे. आपण आधी महेंद्रकडे जाणार आहोत. महेंद्र, आपण पाहतोय या संपूर्ण शेतकरी संपाच्या या जे काही आता आंदोलन सुरू आहे, आजचा दुसरा दिवस आहे. सर्वसामान्यांना सुद्धा आता त्याची झळ बसलेली आहे, कारण भाजीपाला जो आहे तो आता शहरामध्ये येत नाहीये, शहरात दाखल होत नाहीये. त्यामुळे या सगळ्याचा फटका सामान्यांना बसतोच आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या सरकार पूर्ण करणार की नाही हा एक मोठा प्रश्न असताना अण्णा हजारेंची या संपामध्ये उडी, याला नेमकं काय म्हणायचं? आणि अण्णा हजारेंनी जरी पाठिंबा दर्शवला असला तरी शेतकरी हा पाठिंबा स्वीकारतील का?
हे पहा, काल सरकारने असं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की हे जे आंदोलन आहे हे हिंसक आंदोलन होत आहे, ते कुठेतरी अहिंसक पद्धतीने व्हावं या दृष्टीने प्रयत्न होताना दिसत आहेत. कारण अण्णा हजारेंची आंदोलनं आपल्याला माहिती आहेत, अहिंसक मार्गाने सर्व आंदोलनं होतात. अण्णांनी शेतकरी संपाला पाठिंबा दिलेला असला तरीही जी काही हिंसा सुरू आहे किंवा जो शेतीमालाची नासाडी होतीये या नासाडीच्या विरोधामध्ये anna hazare स्पष्टपणे दिसत आहेत. आणि अण्णांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं म्हटलेलं आहे की 2 वेळा मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा झाली. याचा अर्थ कुठेतरी हे जे काही आंदोलनाचं उग्र स्वरूप थोडंफार निर्माण झालेलं असेल ते कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न होताना दिसतोय. आणि निश्चितपणे anna hazare या संपामध्ये शेतकऱ्यांच्या बाजूने उतरणार असले तरीही सरकारचं जे आवाहन आहे की शेतकऱ्यांनी चर्चा करावी त्या बाजूने कुठेतरी हा संप नेण्याचा प्रयत्न दिसतोय. शेतकरी सध्या तरी चर्चेला तयार नाही आहेत, पण अण्णा हजारेंची मध्यस्थी झाली तर शेतकरी चर्चा करतील का हा एक प्रश्न आहे. आणि सकाळपासून असं दिसतंय की सरकार या दृष्टीने प्रयत्न करतंय. सरकारचे जे मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार असतील किंवा रावसाहेब दानवे जे प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे, हे पडद्यामागे जे काही चर्चा सुरू आहेत, शेतकऱ्यांसोबत वाटाघाटी सुरू आहेत, यासाठी हे नेते औरंगाबाद परिसरामध्ये असल्याचं समजतंय. त्यामुळे सरकार एकीकडे anna hazare समोर आलेले आहेत, दुसरीकडे भाजपचे जे नेते आहेत ते शेतकऱ्यांशी चर्चा करतायत. त्यामुळे कुठेतरी हा संप जो आहे, जे उग्र स्वरूप धारण केलेलं आहे, ते उग्र स्वरूप कमी करण्याचा प्रयत्न सरकारकडनं होताना निश्चितपणे दिसतोय. म्हणाली.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे आता महेंद्र, असं देखील म्हटलं जातं एकतर anna hazare हे सरकारचं कार्ड आहे का? anna hazare आणि देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल सोशल मीडियावर सुद्धा आता ट्विट सुरू झालेले आहेत, तर याविषयी काय मत आहे, याविषयी विरोधकांची काय भूमिका आहे, काय त्यांनी नेमकी भूमिका मांडली आहे?
हे पहा, जे शेतकरी नेते आहेत किंवा शेतकरी आहेत त्यांचं स्पष्टपणे असं म्हणणं आहे की पहिल्यांदा आम्हाला कर्जमुक्ती मिळवून द्या आणि त्यानंतर anna hazareंनी या सर्व आंदोलनामध्ये भाग घ्यावा, अशा पद्धतीची चर्चा समोर येते. पण anna hazare सरकारचं कार्ड आहे का अशा पद्धतीचे प्रश्न निश्चितपणे समोर येतात, कारण अण्णांनी त्यांच्या पत्रामध्ये स्पष्टपणे असं लिहिलेलं आहे की मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची 2 वेळा चर्चा झाली, त्यामुळे या चर्चेनंतर हे पत्र लिहिलं गेलंय का हा सुद्धा प्रश्न आहे. त्यामुळे anna hazare नक्की आता कोणती भूमिका घेतात? अण्णा आता शेतकऱ्यांशी चर्चा करतात का? ज्या ठिकाणी पुणतांबे या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या ठिकाणी अण्णा जातात का? त्या शेतकऱ्यांशी ते बोलतात का? जयाजी सूर्यवंशी यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की अण्णांच्या पाठिंबा त्यांना हवा आहे, त्यांनी तो मान्य देखील केला आहे, पण पुढे त्यांनी कर्जमुक्तीची मागणी केलेली आहे, पहिल्यांदा अण्णांनी ती करून द्यावी. त्यामुळे anna hazare संपामध्ये आल्यामुळे जे हिंसक वळण होतं ते अहिंसक होतंय का, संप शांत होतोय का, हे सगळं पाहावं लागणार आणि त्याच दृष्टीने सोशल मीडियावरती ज्या कॉमेंट्स आहेत त्या सर्व यायला सुरुवात झालेली आहे. मनाली.
अगदी खरं. त्यामुळे आता बघायचं यावर आता शेतकऱ्यांची नेमकी भूमिका काय असणार आहे, anna hazareंच्या पाठिंब्याला शेतकरी दुजोरा देत आहेत का हे सुद्धा आपल्याला पाहायचं आहे. महेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल. आपण जाणार आहोत हरीश दिमोटे आमचे प्रतिनिधी संगमनेरहून आपल्यासोबत आहेत. हरीश, जर आपण पाहिलं तर anna hazareंनी ज्या पद्धतीने एकतर पाठिंबा दर्शवला आहे किंवा जसं आता महेंद्र म्हणालाय की कुठेतरी जे एक अहिंसक वळण जे लागलं होतं या संपाला, त्या शांततेमध्ये हे जे आंदोलन आहे हे पार पडावं, संयम बाळगावा ही भूमिका anna hazareंनी घेतलेली आहे. या सगळ्यावर आता शेतकऱ्यांची काय भूमिका आहे तिकडे?
मनाली, खरं तर आजपर्यंत शेतकरी कुणाच्या ना कुणाच्या तरी पाठीमागे उभं राहिलेलं आपण बघितलं. पक्ष असतील, संघटना असतील, अनेकांच्या मागे शेतकरी आजपर्यंत उभे होते. मात्र आजपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही हीच कुठेतरी मानसिकता या सगळ्या शेतकऱ्यांची झालेली आहे. त्यामुळे कालपासून जो संप सुरू झाला हा शेतकऱ्यांचा संप स्वतःचा संप असल्यासारखं सगळेजण त्यामध्ये उतरलेत. आता anna hazare जरी म्हणत असले की आता मी मध्यस्थी करतो सरकारची, पण त्यांना हे मान्य आहे का? आपण आता अहमदनगरमध्ये आहोत, तिथल्या शेतकऱ्यांना विचारूया की काय यांना याबद्दल वाटतंय. anna hazare म्हणतायत की मी आता शेतकऱ्यांच्या या संपाबाबत सरकारशी मध्यस्थी करतो. काय वाटतं तुम्हाला या त्यांच्या भूमिकेबद्दल?
मी एक शेतकरी म्हणून माझं म्हणणं असं आहे की माननीय anna hazare आत्तापर्यंत कुठे होते? मग आता हे सरकार अण्णांचा कार्ड म्हणून तो वापर करत नाही ना. इतक्या आत्तापर्यंत आत्महत्या झालेल्या आहे, इतक्या दिवसापासून शेतकऱ्यांना मालाला भाव मिळत नाही, कोणत्या प्रकारचा हमी भाव नाही, भाजीपाला डब्यात जातो, दूध डब्यात जातंय. मग आत्तापर्यंत अण्णांचा वापर का केला नाही किंवा अण्णा कुठे होते?
म्हणजे अण्णा आजपर्यंत कुठे होते हा प्रश्न शेतकऱ्यांना पडला. काही सामान्य शेतकरी सुद्धा आपल्या सोबत आहेत, त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय. तुम्हाला काय वाटतं, आजपर्यंत अनेकांच्या मागे तुम्ही उभे राहिले, तुम्हाला न्याय मिळतोय का आणि हे सरकार सुद्धा तुमचं आहे असं वाटतं?
नाही, अजिबात वाटत नाही. आणि शेतकऱ्याला कुठल्या पद्धतीने न्याय मिळतच नाही.
आता अण्णा म्हणतायत की मी आता हे तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या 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 अण्णांची मध्यस्थी तुम्हाला चालणार आहे का? काय वाटतंय?
नाही, अण्णा आतापर्यंत अण्णांनी शेतकऱ्यांबद्दल कुठली भूमिका घेतलीच नाही, तेव्हा आता काय भूमिका घेणार ते?
म्हणजे अण्णांनी आजपर्यंत शेतकऱ्यांबद्दल कोणतीच भूमिका घेतलेली दिसत नाही, त्यामुळे आता शेतकऱ्यांना हे मान्य होताना दिसत नाहीये. म्हणाली.
त्यामुळे कुठेतरी शेतकरी जो आहे तो आपल्या पूर्णपणे भूमिकेवर ठाम असल्याचं आपल्याला दिसतंय. हरीश, ते शेतकऱ्यांना असंही विचारता येईल आपल्याला, एकतर आपण पाहतोय की शेतकऱ्यांची जी भूमिका आहे, कर्जमाफी असेल, कर्जमुक्ती असेल, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा हमीभाव असेल, मालाला हमीभाव देणं, या सगळ्या मुद्द्यावर सरकार जो आहे सरकार अजून गप्प का आणि सरकारकडूनच आता anna hazare आलेत का, हा सुद्धा मुद्दा उपस्थित होतोय. या सगळ्यात आता एक आपण जर पाहिलं अण्णा हजारेंच्या संपूर्ण आतापर्यंतच्या आंदोलनावर शांततेमध्ये आंदोलन पार पडावं असा हा अण्णा हजारेंचा पवित्रा असतो. निदान या गोष्टीला तरी शेतकरी दुजोरा देणार आहेत का, दुमत करणार आहेत का?
नक्कीच काही शेतकरी आहेत, आपण यांना विचारूया. तुम्हाला असं वाटतं की हे जे आंदोलन सध्या सुरू आहे हे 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 शांततेने झालं पाहिजे आणि तुमच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजे, काय वाटतंय?
वाटतंय ना, बरोबर आहे.
काय तुमच्या एक मागण्या आहेत?
कांद्याला भाव वाढले पाहिजे, टमाटे रस्त्यावर लोक फेकून देतात आणि कोणी त्याच्यात मध्यस्थी करू, अण्णा असू कोणी असू, आम्हाला जो निर्णय आहे तो कर्जमाफीचा तो भेटला पाहिजे.
म्हणजे कर्जमाफीचा जो निर्णय आहे किंवा शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत हे खरं तर सुटणं शेतकऱ्यांना महत्त्वाचं आहे. कुणीही मध्यस्थी करा, सरकारमधले असो, विरोधी पक्षातले असो, मध्यस्थी कोणी करा, मात्र आमचे जे प्रश्न आहेत, आमच्या ज्या मागण्या आहेत ह्या सुटणं महत्त्वाचं आहे, असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. म्हणाली.
अगदी खरं आहे हरीश. त्यामुळे जे कोणी मध्यस्थी करते, मध्यस्थी करणाऱ्यांनी संपूर्णपणे शेतकऱ्यांच्या मागण्या ज्या आहेत त्या मान्य करा, त्या पूर्णत्वाकडे सरकारकडनं करून घ्या आणि मगच मध्यस्थी करा, अशी भूमिका शेतकऱ्यांची. आज प्रतिनिधी नाशिकहून कपिल भास्कर सुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण थेट कपिलकडे जाणार आहोत. कपिल, आपण पाहतोय आज राज्यातल्या शेतकऱ्यांच्या संपाचा दुसरा दिवस आहे आणि हा दुसऱ्या दिवशीची झळ जी आहे या संपाची ती आता बसायला लागलेली आहे, कारण भाजीपाला जो आहे तो या मुंबई किंवा नाशिक ठाण्याकडे जो नाशिकहून येतो तो जो भाजीपाला आहे तो आता येणं बंद झालेला आहे. एकतर जुना जो आहे, जुना माल जो आहे तो दुपटीनं विकला जातोय, त्यामुळे शेतकरी अजूनही संतप्त असताना अण्णा हजारेंची या संपामध्ये उडी, काय नेमकी नाशिकमधल्या शेतकऱ्यांची यावर भूमिका आहे, काय म्हणणं आहे त्यांचं?
नक्कीच नाशिकमध्ये संपामध्ये नाशिक जिल्ह्यातील जो शेतकरी आहे तो पूर्णतः उतरलेला आहे. सर्वच बाजार समित्या, जवळपास 17 बाजार समित्या ज्या आहेत ते पूर्णतः बंद ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे मोठा रोष, मोठा जो एक संघर्ष आहे शेतकऱ्यांमध्ये दिसून येतोय. कर्जमाफी असेल, हमीभाव असेल, असे अनेक प्रश्न घेऊन शेतकरी पहिल्यांदाच संपात उतरलेला आहे. आणि त्यामुळे आता कुठेतरी अण्णा हजारेंनी मध्यस्थी करण्याचं म्हटल्यानंतर शेतकऱ्यांच्या ज्या भावना आहेत त्या आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काही शेतकरी आपल्यासोबत आहे, युवा शेतकरी आहेत, त्यांना काय वाटतंय? anna hazare आता या संपात उतरत आहेत, ते म्हणतात की मी मध्यस्थी करणार आहेत. काय वाटतंय एक युवा शेतकरी म्हणून?
पहिली गोष्ट म्हणजे anna hazare कोण? हा संप शेतकऱ्यांचा आहे. ह्या संपाला संपूर्ण शेतकरी स्वतःहून उतरले आहेत. आम्ही कालपासून सांगतोय, हा संप कुठल्याही राजकीय पक्षांचा नाही, कुठल्याही संघटनेचा नाही, कुठल्या सामाजिक संस्थेचा नाही. हा संप फक्त आणि फक्त शेतकऱ्याचा आहे. सरकारशी मध्यस्थी करायची असेल तर शेतकरीच करतील. अण्णा हजारेंसारख्यांची गरज नाही शेतकऱ्यांना. इतक्या दिवस शेतकरी मरत असताना anna hazare कुठे होते? एवढ्या दिवसापासून शेतकरी हा स्ट्रगल करतोय, त्यावेळेस anna hazare कुठे होते? आज बघितलंय या सबंध महाराष्ट्रामध्ये जेव्हा शेतकरी एकत्र येतोय, शेतकरी एकजुटीने आंदोलन करतोय. तुम्ही बघितलं 19 बाजारपेठा कालपासून बंद आहे, आजही त्या बंद आहेत. मग कुठंतरी श्रेयवाद घेण्याचा, कुठंतरी ही बीजेपीची खेळी सुद्धा असू शकते. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ह्या आंदोलनाला कुठेतरी गालबोट लावायचं, कुठेतरी वेगळ्या दिशेने. कालही मुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन पेटवण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु आम्ही शेतकरी कुठल्याही सबबीवर जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही anna hazare येऊ नाही तर अण्णा हजारेचा देव येऊ, आम्हाला शेतकऱ्यांना काही घेणं देणं नाही. आमची एक मागणी आहे, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करा, स्वामीनाथन आयोगाची मागणी करा, शेताला हमी भाव द्या.
नक्की शेतकऱ्यांशी थेट संवाद मुख्यमंत्र्यांनी साधला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. इतरही युवा शेतकरी, काय वाटतं, अण्णा हजारेंनी मध्यस्थी करावे का, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवावे का, काय वाटतं तुला?
मूळ मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांची बाजू मांडणारच कोणी नाही आहे. जे पण उत्तर बोलते ते आता ह्या रिसेंट टॉपिकवरती त्यांना शेतकऱ्यांचं भांडवल करून त्यांना पुढे येण्याचा प्रयत्न करताय. मूळ शेतकरी हा आत्ताच्या या वर्षी द्राक्षाचे बाग झाले, डाळिंबाचे झाले, पेरू झाले, यांचे इतके चांगल्या पद्धतीने प्लॉट तयार केले होते, त्यांना पण जो मूळ भाव पाहिजे होता तोच भेटला नाही त्यांना. अक्षरशः याच्यामध्ये व्यापाऱ्यांनी संघटना करून, काही राजकीय पक्षांनी त्याच्यात संघटना करून, दलालकी ही करून त्यांनी ही पोळी वाढण्याचं बाज केलं.
अण्णांचा सहभाग यामध्ये असणार आहे, काय वाटतं?
माझं मत आहे की शेतकऱ्याची बाजू सगळ्यांनी मांडावी आणि मूळ शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला विचारावं. मूळ जो बांधावरचा शेतकरी आहे त्याला मूळ विचारावं. माझं मत अण्णा हजारेंनी केला तो त्यांचा प्रश्न आहे, पण माझं मत आहे मूळ जो शेतकरी ज्याचा बिचाऱ्यावरती कर्ज आहे, जो मूळ कसतोय.
थेट शेतकऱ्यांनी जो आहे तो शेतकऱ्यांशी जो संवाद आहे मुख्यमंत्र्यांनी तो साधला पाहिजे, त्यांचे प्रश्न जे आहेत ते सोडून घेतले पाहिजे. अण्णांनी सहभाग करू नये, यामध्ये उतरू नये असंही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तुला काय वाटतंय, अण्णांनी यामध्ये सहभाग घ्यावा की नाही या सगळ्या संपात?
अण्णांनी शेतकऱ्यांसाठी सर्व काही म्हणजे जे कर्जमाफी चालू आहे त्यात सर्वांसाठी म्हणजे कर्जमाफी तर केलीच पाहिजे आणि प्रत्येक नेत्यांनी पण शेतकऱ्यांसाठी एक असं म्हणजे एकजुटीनं शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी केली पाहिजे आणि हमी भाव दिला पाहिजे. आणि त्याचनंतर द्राक्ष बाग असतील, डाळिंब.
नक्कीच नाशिकमध्ये अनेक प्रश्न आहेत. डाळिंब असेल, द्राक्ष असेल, कांदा असेल, या सर्व पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. हमी भाव शेतकऱ्यांना हवा आहे आणि यामध्ये काही संमिश्र
शेतकरी प्रश्न उपस्थित करतायत, anna hazare कोण, अचानक anna hazare या संपामध्ये कुठून आले? परंतु क्रांती किसान नेते जे आहेत, किसान क्रांती नेते जयाजीराव शिंदे यांनी मात्र अण्णा हजारेंच्या पाठिंब्याला त्यांनी स्वागत केलेलं आहे. अण्णा हजारेंचा जो पाठिंबा आहे, मध्यस्थी करतायत, त्याला त्यांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. त्यामुळे यावर या शेतकऱ्यांची त्यांचं काय म्हणणं आहे? कारण किसान नेते जर पाठिंबा दर्शवतात तर शेतकरी आपली भूमिका जी त्यावर ठाम असणार आहेत का?
नक्कीच त्यांनाच विचारूयात. क्रांती सेनेकडनं अण्णांशी जे आहे ती त्यांची चर्चा झालेली आहे की अण्णा हजारेंनी यामध्ये सहभाग घ्यावा असं त्यांचं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही नाही, ह्या सगळ्या बावड्या उठवल्या गेलेल्या आहेत. असा कुठल्याही प्रकारचा, कारण आम्ही स्वतः क्रांती समितीत आहोत. आम्ही वेळोवेळी परवाच्या मागच्या बैठकीला आम्ही मुख्यमंत्र्यांसोबत, असा कुठलाही नाही. शेतकऱ्यांना सांगितले चर्चा करायची तर बांधावरच्या शेतकऱ्याशी करा, त्या शेतकऱ्याला काय वेदना आहे त्या शेतकऱ्यांशी करा. अण्णा हजारेंनी करावं ना, त्यांच्या त्यांच्या याच्यात करावं, परंतु शेतकऱ्याच्या वतीनं नाही. शेतकऱ्याच्या वतीनं शेतकरी जे आहेत त्यांच्या प्रत्येक जिल्ह्यातून 5 शेतकरी बोलावे, ते शेतकरी जायला तयार आहेत, त्या पद्धतीने ते नियोजन पण झालेले. हे मुख्यमंत्र्यांना फक्त काही द्यायचं नाही म्हणून anna hazare नाव पुढं करण्यात येते. क्रांती मोर्चाकडनं अशी कुठलीही घोषणा झालेली नाही.
नक्कीच बांधावरचे जे शेतकरी आहेत त्यांच्याशी थेट चर्चा करा. जिल्ह्यातून 5-5 शेतकऱ्यांचं जे आहे ते एक कमिटी स्थापन करून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे, ना की अण्णा हजारेंनी यामध्ये मध्यस्थी करावी असंही शेतकऱ्यांचं या ठिकाणी प्रतिक्रिया दिसून येत आहेत.
कपिल, या संपूर्ण माहितीबद्दल धन्यवाद. आमचे प्रतिनिधी कपिल भास्कर आपल्यासोबत होते. तर आपण पाहतोय शेतकरी आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. सरकारने कोणतंही कार्ड वापरलं तरी देखील सरकारला थेट शेतकऱ्यांशी संवाद साधावा लागणार आहे आणि त्यातनं तोडगा काढावा लागणार आहे.